आभाळामध्ये झालंय पावसाचं वातावरण, त्याच्यामुळे शेतकऱ्याचं झालंय अजूनच मरण. वरून पडायला तयार झाल्या पावसाच्या सरी, वावरात बाया कांदे काढून पाठीमध्ये भरी. राम राम मंडळी, आपल्या या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. भानगडीत भानगड अशी भानगड, बाया आल्या वावरात कांदे काढायला. काम तर दिसत नाही, माणूस तर बसत नाही. आपल्या लुणाचा पायंडल फिरवला आणि रेशन दुकान गाठलं. दिलीप भाऊला म्हणलो आपला नंबर लागल का थंब द्यायला. त्यांनी माझं ऐकलं का नाही ऐकलं काय माहिती. ये इकडं पटकन थंब दे. तुमच्या अजून लक्षात आलंय का नाही मी कुठं आलो म्हणून. तर भावानं मी आलो रेशन दुकानामध्ये. त्यांनी माझ्या आधार कार्डचे नंबर खटाखटा दाबले. आता ठेव अंगठा. रेशन दुकानामध्ये आपला जोडीदार काय दिसाना, नुसता काटा दिसत होता. त्यांनी परत खटाखटा बटन दाबून थंब ओके केला. त्यांनी त्याच्या वहीवर काहीतरी लिहिलं. मी आपल्या लुणाला किक मारून लुणाचा पायंडल फिरवीत फिरवीत आलो मळ्यामध्ये. वावरामध्ये कांदे काढून एक पोळ मारली होती. लाल लाल तांबड्यासारखा दिसणारा कांदा भाव कमी झाल्यामुळे त्याचाही झालाय वांदा. ऐका मित्रांनो तुम्ही शेतकऱ्याची कथा, पूर्ण व्हिडिओ पाहिल्यावर समजेल त्याची व्यथा. एवढ्या उन्हातानामध्ये कांद्याच्या वावरात बाया कांदे कापीत होत्या. एवढं मोठं स्पीकरचं दबडं ठेवून पोरी गाणं ऐकत होत्या. आमचं हे बारकं पोरगं रिकामं कामांदामाचं वावरामध्ये हिंडत होतं. मित्रांनो, हा हरभरा कसा काय झाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. कांद्याच्या वावराकडे जाऊ मी नजर मारली तर बाया वावरातून गायब झाल्या होत्या. म्हणलं बाया गेल्याय कुठं नेमक्या. बायाने उन्हातानामध्ये अर्ध वावर उपटून खांडून टाकलं होतं. त्यांच्या पाट्या वावरामध्ये पडेल होत्या. मी जेव्हा आपल्या घराजवळच्या आंब्याच्या झाडाखाली नजर मारली तर बाया जेवण करीत बसल्या होत्या. ते म्हणते ना भावानो, आधी पोटोबा मग विठोबा. भावानो, तुम्हाला व्हिडिओ कसा का वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगत चला. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.